नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत पिंपळगाव कोंझिरा, संगमनेर तालुक्यात या गावी आलेलो आहोत. तर अ, निवृत्ती करपे सरांच्या बागेत आलेलो आहोत. तर ह्या बा- डाळिंबाच्या बागाची लागवड केल्यापासनं तर आत्तापर्यंत ह्या बागाला आता भरपूर फळ पण लागलेलं आहे. पण ते बागेला अ, झाड लागवडीपासून आपल्या Sunedge कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहे. तर अ, झाडं तुम्ही बघू शकता, झाडाची इतकी सुंदर ग्रोथ झालेली आहे. झाडाची पांढरी मुळी पण खूप भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. बागाच्या बघा, झाडाच्या शेजारी दीड फूट खड्डा खोदून त्याच्यात खत वगैरे टाकलेलं होतं, पण त्या अ, तिथं पांढऱ्या मुळीची पण एवढी भरपूर संख्या आहे. झाडाची ग्रोथ पण छान झालेली आहे. एक वर्षामध्ये झाडाला भरपूर फळ लागलेलं आहे आणि ते फळ पण खूप जास्त प्रमाणात आहे. आज त्या फळाची संख्या कमी करावी लागते, एवढे जास्त प्रमाणात अ, फळ धरलेले आहे आपल्या ह्या झाडांनी. तर अ, झाड एकदम सशक्त पण झालेलं आहे. पान एकदम ग्रीनरी पण एकदम छान ग्रीन कलर आहे आणि त्याची काडी जी बनली ना ती पण एकदम परिपक्व बनलेली आहे. आणि ह्यांनी बघा, या करपे सरांनी इतका छान डिसिजन घेतलाय की झाड लागवडीपासून जे त्यांनी मातीवर काम केलंय, आपल्या शेतकऱ्यांना आज खरंच ही काळाची गरज आहे की आपली माती पहिली सशक्त होणं गरजेचं आहे. आज रासायनिक खतं वापरून, रासायनिक फवारणी करून आज माती सगळ्यांची संपत चाललेली आहे. तर जर ह्या अ, करपे सरांनी म्हणजे इतका सुंदर डिसिजन घेतला का पहिली माती सशक्त करून झाडाला इतकं सुंदर सशक्त केलेलं आहे आणि आपले soil care, Sunguard, Sun Maharaja, Sunstick हे खालून अ, त्यांना सोडलेलं आहे आणि फवारणी पण sun protector, super striker, neem oil याच्या सन मॅजिक, सन बूस्ट ह्याची फवारणी पण केलेली आहे. झाड इतकं सुंदर आलेलं आहे आणि भाग झाडाची ग्रोथ पण छान झालेली आहे आणि इतका सुंदर बाग आलेला आहे हा. तुम्ही बघू शकता की फळ किती प्रमाणात जास्त लागलेलं आहे आणि फळाची कलर वगैरे पण खूप सुंदर आहे. आणि हो शेतकरी बांधवांनो, एक थोडक्यात पण खूप महत्त्वाचे आहे, ह्या बागावर कुठल्याही प्रकारचा रासायनिक खतांचा, रासायनिक फवारणीचा कुठेही वापर केलेला नाही. निवृत्ती किसन करपे यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. तर अ, या बागेचं काम बघत आहेत अरुण आणि विलास काका हे बघत आहेत. तर यांच्याच तोंडून ऐकूया आपण की त्यांना बागेचा आपल्या प्रोडक्ट वापरून काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया.
आता सनेजच्या औषधापासून आमची काडी आणि फळं हे एकदम व्यवस्थित झालेले आहे आणि टोटल बाग आम्ही सनेजवर काढलेला आहे.